नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल रात्री मला माझ्या एका जवळच्या मित्राचा फोन आला आणि त्याने काल रात्री दाल तडका खाल्ला होता आणि त्याच्यामुळे त्याला प्रचंड अम्लपित्ताचा त्रास झाला आणि अम्लपित्ताचा त्रास झाल्यामुळे त्याला उलट्या व्हायला लागल्या. ज्यावेळेस त्याचा फोन आला त्याला मी कामदुधा रस आणि प्रवाळ पंचामृत रस ही दोन औषधं सांगितली आणि ही दोन औषधं घेतल्यानंतर त्याचा अम्लपित्ताचा त्रास कमी झाला आणि त्याच्या उलट्या बंद झाल्या. मित्रांनो, दाल तडक्यामध्ये तुरीची डाळ वापरली जाते आणि तुरीच्या डाळीमुळे प्रचंड अम्लपित्ताचा त्रास होतो. यासोबतच हरभऱ्याच्या डाळीमुळे सुद्धा प्रचंड अम्लपित्ताचा त्रास होतो. परंतु अष्टांग हृदय वाचत असताना किंवा योगरत्नाकर वाचत असताना तुरीच्या डाळीचा आणि हरभऱ्याच्या डाळीचा उल्लेख हा पित्ताला कमी करणारा आहे. मित्रांनो, ह्या दोन डाळी पित्ताला कमी करणाऱ्या आहेत, परंतु व्यवहारामध्ये ज्यावेळेस आपण बघतो तर या दोन डाळी पित्ताला वाढवणाऱ्या आहेत. तर मधल्या काही काळामध्ये त्याच्यावरती बऱ्याच प्रमाणात संशोधन होऊन आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रक्रिया होऊन त्याचे गुणधर्मच आता आपल्याला बदललेले पाहायला मिळतात. तर खाण्यासाठी सगळ्यात चांगली डाळ कोणती? तर मुगाची डाळ ही सगळ्यात चांगली डाळ आहे. ही पचन संस्थेला सुधारते, सोबतच वजन वाढायला मदत करते आणि आपल्या शरीराला पोषक अशी डाळ ही मुगाची डाळ आहे. मटकीची डाळ ही सुद्धा त्यासोबतच खूप चांगल्या प्रमाणात आपल्या शरीराला चांगलं करण्याचं काम किंवा पचनक्रिया व्यवस्थित करण्याचं काम ही मटकीची डाळ करत असते. ज्या लोकांना मूतखड्याचा त्रास आहे, ज्या लोकांना लघवी व्यवस्थित होत नाही किंवा साफ होत नाही, ज्या लोकांच्या ज्या लोकांची किंवा जी वयस्कर लोक आहेत अशा लोकांची जर प्रोस्टेट ग्रंथी वाढली असेल किंवा त्याच्यावरती सूज आली असेल आणि त्याच्यामुळे त्यांना जर लघवीला जर व्यवस्थित होत नसेल तर याच्यासाठी त्यांनी हुलग्याची डाळ खावी की याने खूप चांगल्या पद्धतीने त्यांना लघवीला जास्त प्रमाणात होतं. जी लोक कृश आहेत किंवा ज्यांचं वजन खूप कमी आहे आणि ज्या लोकांना वजन वाढवायचं आहे अशा लोकांनी जर उडदाची डाळ खाल्ली तर ही सुद्धा चांगल्या प्रमाणात वजन वाढवायचं काम करत असते. मित्रांनो, मसूरची डाळ ही सुद्धा कमी प्रमाणात अम्लपित्त वाढवते, परंतु बाकी शारीरिक गुणधर्मासाठी किंवा शरीरवाढीसाठी मसूरची डाळ ही सुद्धा अतिशय चांगली डाळ आहे. निष्पाव म्हणजे पावट्यांची डाळ, तर ती वाताला वाढवणारी आणि कफाला कमी करणारी अशी आहे. त्यामुळे पावट्याची डाळ खाल्ल्यानंतर बऱ्याच लोकांना गॅसेसचा त्रास होणं किंवा गुडघेदुखीचा त्रास होणं हा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे तुम्हाला जर डाळी खायची असेल तर सगळ्यात जास्त प्रेफरन्स तुम्ही मुगाच्या डाळीला द्यायला पाहिजे. धन्यवाद.